ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, प्रिया आता नागराज आणि महिपतला भेटायला गेलेली असते. त्याच वेळेला तिने सायलीला गायब केल्याचा किस्सा सांगत असते. ती म्हणत असते की सायली त्या दिवशी सकाळी घराबाहेर पडली आणि त्याच वेळेला मी ठरवलं की काही झालं तरी सायलीला चांगलंच अडकवायचं आणि त्याचसाठी मी प्लॅनिंग केलं. सायली कुसुमताईकडे चाललेली. त्याच वेळेला मी काही माणसांना फोन केला आणि त्यांना दोन एका मुलाला घेऊन यायला सांगितलं आणि म्हटलं की त्याला मुलाला मधल्याच रस्त्यावर सोडून द्या, जेणेकरून सायली त्याच्याकडे जाईल, त्याला विचारेल आणि या सगळ्यामध्ये सायलीला अडकवता येईल. हा माझा मोठा प्लॅन होता आणि तसंच झालंय सुद्धा. सायली रस्त्यावरनं चालत असताना तिला समोर रडत असलेला तो मुलगा दिसला. त्यामुळे तिने त्याला विचारलं की तू काय करतोयस इथे. त्याला बिस्किटसुद्धा दिलं, पण त्या मुलाने ते बिस्किट घेतलं नाही. परंतु नंतर सायलीने त्या मुलाला ज्यूस दिला, तो ज्यूस त्या मुलाने पिला आणि हे सगळं काही मागे उभं राहून मी पाहत होते. त्याच वेळेला आता हे सगळं ती फोनवर सुद्धा त्या गुंडांसोबत बोलून अरेंज करत होती. याबद्दल ती महिपत नागराजला सांगत असते. तर इकडे सायली त्या मुलाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण तो मुलगा काही झालं तरी शांत होत नसतो. तर त्यानंतर मात्र जी ज्यूसवाली असते तिने सुद्धा आता पाहिलेलं असतं. तिने आता हे सगळं पाहिल्यानंतर तिला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, पण तरीसुद्धा ती आता सायलीकडे पाहत असते, कारण ती सुद्धा या प्लॅनमध्ये सहभागी असते. इकडे मात्र प्रिया जी आहे ती फोनवर बोलत असताना त्या गुंडांना म्हणत असते की तुम्ही ना इकडनं त्याला घेऊन जा. ते गुंड लगेचच त्या मुलाकडे येतात आणि त्या मुलाला म्हणतात चल आपल्याला जायचं आहे. त्याच वेळेला आता ते प्रियाकडे का केलेल्या कामाचे पैसे मागतात. तर ती म्हणते की तुम्हाला पैसे पुरवायचं काम हा महिपत शिकरे करेल, फक्त मी तुम्हाला प्लॅनिंग सांगते. असं बोलल्यानंतर इकडे मात्र हा सगळा प्लॅनिंग जेव्हा महिपत आणि नागराजला प्रियाने सांगितलेला असतो, त्यावर महिपतला आता प्रियाचं हे प्लॅनिंग आवडत नाही. तो तोंडावरच तिचा अपमान करतो आणि म्हणत असतो की असले फालतूचे प्लॅनिंग करतेस ना म्हणून अशी अडकतेस, बघितलंस ना सायली लगेच सोडून घरी आली सुद्धा. पण यामध्ये आपला काय फायदा झाला? काहीच नाही. उगाच या सगळ्यामध्ये तो अर्जुन काही ना काही करून आपल्याला अडकवायचा प्रयत्न करेलच. तेवढ्यातच आता प्रियाच्या फोनवर अश्विनचा फोन आलेला असतो. अश्विन प्रियाला म्हणत असतो की कुठे राहिली आहेस, आपल्याला जायचं होतं ना, मग किती वेळ झाला, कॅफेसाठी मी थांबलो आहे. तर आता लगेच प्रिया म्हणते की हो हो मी येते, मी ना माझ्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसले होते आणि तिथे कधी वेळ गेला कसं गेला ना काहीच कळलं नाही बघ अश्विन, मी आले हा लगेच. असं बोलून ती आता फोन ठेवते. आणि त्यानंतर अश्विनचा फोन ठेवल्यावर ती आता नागराज आणि महिपतकडे बघत म्हणत असते की इथे थांबून तसाही माझा काहीच उपयोग नाही, कारण तुम्ही काही कामाचेच नाही आहेत. ऐन वेळेला मला मदत करायला निदान तो सुभेदारांचा अश्विन तरी असतो, नाहीतर तुम्ही लोक.
असं बोलून आता प्रिया आपली बॅग उचलते आणि तिकडनं जायला निघते. तर इथे महिपत आणि नागराज जाणाऱ्या प्रियाकडे एकटक पाहत असतात. त्यांना कळतच नाही की नेमकं हिचा बोलण्याचा उद्देश तरी काय आहे. इकडे आता अर्जुन झोपलेला असतो. सकाळी त्याला जाग येते, पाहतो तर काय बाजूला पुन्हा एकदा सायली नसते. सायली गायब झालेली असते म्हणून तो घाबरतो, ओरडत निघतो, सायली सायली. तेव्हा सायली बाथरूममधनं बाहेर येते. सायली आता अर्जुनला म्हणत असते की तुम्हाला काय वाटलं, मी कुठे गेले का? तुम्ही काळजी करू नका हो, मी आता कुठेच जाणार नाही, मी इथेच आहे. तुम्हाला असंच वाटलं असेल ना की मी पुन्हा कुठेतरी गेले आणि मला पोलिसांनी नेलं की काय, पण काळजी करू नका, आता ही सायली तुम्हाला सोडून कुठेही जात नसते. अर्जुन म्हणत असतो की मला न सांगता तू आता कुठेही जायचं नाहीस बायको, कळलं ना? तर त्याच वेळेला आता सायली अर्जुनला शांत करत असते. तर दुसऱ्या दुसरीकडे डायनिंग टेबलवर सगळेजण नाश्ता करत असतात. त्याच वेळेला आता प्रिया मुद्दामून विषय काढते आणि सायलीला म्हणत असते, काय मग सायली, या सगळ्यामध्ये काय गरज होती ग त्या मुलाला असं हे करायची? आपल्या सुभेदारांच्या सुना असं करतात का? त्याच वेळेला आता प्रताप लगेचच प्रियाकडे पाहू लागतात आणि म्हणत असतात, काय चुकलंय सायलीचं? त्याच वेळेला अर्जुन देखील सायलीची बाजू घेऊन म्हणतो की आपल्या सुभेदारांच्या सुना ह्या मदतच करतात, अजून दुसऱ्यांना काही मागे खेचण्याचा प्रयत्न करत नाही आणि या सगळ्याच्या मागे ना नेमकं कोण आहे ना हे सुद्धा मी शोधून काढणारच आहे, असं देखील आता अर्जुन त्या प्रियाकडे बघून बोलत असतो. तर इकडे मात्र आता जे प्रताप असतात ते सुद्धा आता बोलू लागतात की काही झालं तरी सुद्धा सायली काही चुकीचं करणार नाही यावर माझा विश्वास आहे, कारण लहान मुलाला किडनॅप करणं सायलीच्या ह्या सुद्धा बसत नाही, कारण सायली किती गुणी आहे आणि सायली सगळ्यांचा विचार करते हे सुद्धा मला माहिती आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन सुद्धा आता सायलीची बाजू घेऊन चांगलंच आता प्रियाला सुनावू लागतो. त्यामुळे आता प्रियाची बोलती बंदच होते. प्रियाला या सगळ्यामध्ये काय बोलावं आणि काय नाही समजत नाही. त्याच वेळेला आता सायली मात्र आपले जे आरोप असतात ते खोडून काढण्याचा प्रयत्न करत असते. प्रताप देखील सायलीला साथ देत असतात. तेवढ्यातच आता कल्पना देखील सायलीच्या बाजूने बोलते आणि प्रियाला म्हणत असते की या मुलीने जे काही केलेलं आहे ना ते योग्यच केलेलं आहे आणि ज्यामध्ये तिला अडकवलं गेलेलं होतं आणि तसंही तिची सुखरूप सुटका झाली आहे याचा अर्थ नक्कीच तिने ते सगळं काही केलेलं नाही आहे आणि पोलिसांनी म्हणूनच तर तिला सोडलेलं आहे असं देखील आता इथे कल्पना बोलू लागते. कल्पनाने असं म्हटल्यानंतर सायलीला सुद्धा खूप छान वाटतं की कल्पनाने अशा सगळ्या प्रसंगात तिची बाजू घेतलेली आहे आणि त्यामुळेच आता कल्पनाला सायली विचारते की नाश्त्याला काय करायचं आहे.
त्याच वेळेला नाश्त्याला मला तर काही नकोय, कारण माझा भागवत एकादशीचा उपवास आहे आणि त्याचसोबत अजून कोण काही करणार आहे का? सायली म्हणत असते की माझा हा उपवास निर्जयी असतो, त्यामुळे मी हा उपवास करणारच आहे. तर हे सगळं ऐकल्यानंतर इकडे मात्र प्रताप म्हणतात की चला, तुमचा उपवास आहे म्हटल्यावर आम्हाला त्यानिमित्ताने साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाता येईल. अर्जुनसुद्धा खुश होतो. तर इकडे मात्र प्रिया म्हणत असते की मी सुद्धा उपवास करणार आहे, कारण मी सुद्धा सुभेदारांची सून आहे ना, असं ती आता अश्विनकडे बघून बोलत असते. त्यावर सायलीला आणि अर्जुनला खूप जास्त हसू येत असतं. तर तेवढ्यातच दारात अस्मिता येऊन उभी असते. अस्मिताला पाहिल्यावर सगळ्या सुभेदारांना खूप जास्त आनंद होतो. सगळीजण अस्मिताला पाहून धावत जातात, कारण अस्मिताने खूप मोठं सरप्राईज त्यांना दिलेलं असतं अचानक येऊन. सायलीसुद्धा या सगळ्यामुळे खूप जास्त खुश झालेली असते. आता कल्पना जाऊन आता तिला मिठी मारते आणि त्याच वेळेला अशी अचानक कशी आली, सांगून तरी यायचं होतं ना, असं देखील ती म्हणत असते. त्याच वेळेला इकडे मात्र नागराज जो असतो तो आता दूध गरम करत असतो. खरं तर त्याला हे दूध प्रतिमाला द्यायचं असतं आणि त्याचसाठी ते दूध त्याने गरम केलेलं असतं. तर तेवढ्यातच आता सुमन तिथे येते आणि सुमन तिथे आल्यानंतर नागराजला विचारते की तुम्ही किचनमध्ये काय करताय? त्यावर तो मी दूध गरम करतोय प्रतिमा वहिनीला द्यायला, तर इतकी तुम्ही काळजी करताय तर तुम्हीच हे दूध नेऊन द्या ना, पण आता हे दूध मी नाही देऊ शकत, तूच नेऊन दे, कारण आता आपल्या प्रतिमा वहिनी खूप जास्त ऑकवर्ड फील करतील, त्यापेक्षा तू घेऊन गेलीस तर ते बरं पडेल. तर इकडे आता अस्मिता आलेली असते, त्यामुळेच आता घरात खूप आनंदाचं वातावरण असतं. अस्मिताला सांगितलं जातं की तू हे अचानक कशी काय आली. अश्विनसुद्धा आता अस्मिताला म्हणत असतो की आम्हाला सांगून तरी यायचं होतंच. त्यावर अस्मिता अश्विनवर चिडते आणि मला न सांगता तू इथे लग्न करून बसलायस असं म्हणते. त्यावर अश्विन म्हणतो की व्हिडिओ कॉलवर तर तू चांगलीच बोलत होतीस, मग आता काय झालं? त्यावर आता अस्मिता म्हणते की इथे समोर आल्यावर खरी गोष्ट कळते ना आपल्या फॅमिलीची, म्हणूनच म्हटलं जरा तुला चिडावं. त्याच वेळेला आता अश्विन म्हणत असतो की बरं झालं तू आलीस ते, आम्हाला आनंद झाला. त्याचसोबत आता अस्मितासुद्धा प्रियाला जवळ घेत म्हणत असते की मी तुझ्यावर जास्त वेळ रागवणार नाही, कारण तू माझ्या फेवरेट तन्वीसोबत लग्न केले, एका भावाने तरी योग्य त्या मुलीसोबत लग्न केले असं आता अस्मिता बोलू लागते. त्यावर सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहत असतात. इकडे मात्र आता अस्मिता आली आहे तर तिची बॅग कुठे आहे असा प्रश्न केला जातो. त्याच वेळेला ती म्हणत असते की मी बॅग घरी ठेवून आली, कारण ना घरी जायचं आहे ना मला आईबाबांकडे, सचिनने मला तसं सांगितलं आहे. आता हे बोलल्यानंतर इकडे मात्र आता अर्जुनला चक्कर येऊ लागते. अर्जुन म्हणतो काय तू चक्क घरी जाणार आहेस? आणि त्याला चक्कर येऊ लागते, तो पडणार तेवढा.
तर सायली त्याला वाचवते. ही सगळी मस्करी सुरू असते. तर अस्मिता म्हणत असते की हो, मला घरी जायचं आहे. तर आता जावई बापू आले नाही आहेत का अजून? तर आता अस्मिताला असा प्रश्न कल्पनाने विचारल्यावर अस्मिता म्हणत असते की ते आलाय, पण आता मी इथे नको थांबू का, मी जाऊ का, असा प्रश्न ती करू लागते. त्यावर कल्पना म्हणत असते की नको. तर आता सायली अस्मिताला म्हणत असते की आता तुम्ही आलायत ना, आम्हाला त्याचा खूप जास्त आनंद झालाय. बिचारी सायली आपलं मन एकदमच रिकामी करत असते, परंतु अस्मिता आता सायलीशी न बोलता तिला इग्नोर करून प्रियासोबत बोलत असते. हे बघितल्यावर सायलीला खूप जास्त दुःख होतं. त्याच वेळेला कल्पना आता अस्मिताला विचारते की तुला काही खायला हवंय का, म्हणजेच आम्ही साबुदाण्याची खिचडी बनवतोय, मग तुला तिच्या पा मुलीच्या हातची नको असेल तर मी माझ्या हाताने तुझ्यासाठी खिचडी बनवते. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळतो उपवास असतो म्हणूनच कोणी काही खात नसतं, परंतु आता कचऱ्याच्या डब्यामध्ये काही रॅपर सापडतात जे की काही खाल्लेल्याचे असतात. त्याच वेळेला प्रिया आणि अस्मिता मिळून सायलीवर या सगळ्याचे आरोप करत असतात, कारण सायलीचा निर्जळी उपवास असतो. तर हे सगळं बघून पूर्णाजीला राग येतो, परंतु सायलीवर जे काही आरोप लागलेले असतात ते पुसण्यासाठी सायली स्वतः तत्पर तयार असते. सायली पूर्णपणे कचरा प्रियाच्या रूममधला काढते आणि त्यामध्ये जे काही तिने रूममध्ये बसून खाल्लेलं असतं त्याचे रॅपर टाकलेले असतात. हे सगळं सत्य सायली आता कल्पनासमोर घेऊन येते आणि कल्पनाला हे सगळं समजल्यानंतर आता कल्पनाला सुद्धा प्रियावरचा विश्वास हळूहळू उडत चाललेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.